हे बघा, हे आहे सुरुची रोडवर गटारीवरचे बांधकाम. काही वर्ष झाली आणि किती निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं होतं. ते मधून मधून सगळीकडे बाहेर पडले, मधून मधून तुटून पडले. आता मुलांच्या सुट्टीचे दिवस, सुरुची बागेत हजारो लोक येतात. आणि कधी कोणी लहान मूल वगैरे इथे बांधकामावर गटारीवर चढलं तर काय दुर्घटना होऊ शकते हे आपल्या लक्षात येऊ शकतं. हे बघा, इथून ते लास्टपर्यंत मध्ये मध्ये सगळे गटारे तुटले आहेत, गटारीचं बांधकाम तुटलंय. आय प्रभागमधील अधिकाऱ्यांनी थोडं जागे व्हावं आणि लोकांच्या ते आरोग्याकडे लक्ष द्यावं, ही आमची मागणी आहे. आणि काय हे बघा, किती मच्छर, किती मच्छर. आता उभ्या उभ्या पण आम्हाला मच्छर चावतायत. हे बघा, मच्छरांचा झापच्या झाप.
आरामाने पैसे घेऊन टाका. महिने आता तुमचा पगार बघा. मच्छर बघा. काय बघा, आमची महानगरपालिका काय काम करते. ज्या यांचं जे काम नाही आवडत त्यांना दुसऱ्याला खाली करा, दुसऱ्याला बसवा अधिकारी, चांगले अधिकारी बसवा.
बघा, महानगरपालिका आय विभागाचा कारभार किती, बघा किती मस्त काम, साफसफाई,
अधिकारीला कसं बसवले आहे हे बघा.
गटारी ओपन, अर्ध स्लॅब गटारीवर, अर्ध स्लॅब गायब. आणि काय जातंय यांचं? कोणाचा अपघात झाला, एखाद्याच्या घरचा मुलगा, लहान मूल ऑफ झाला, यांना काही फरक पडत नाही. ही बघा मस्त नाले सफाई, किती साफ स्वच्छ. हे बघा पाणी कसं झुळझुळ वाहतंय, एकदम क्लिअर.
मच्छर के झुंड के झुंड.
हा बघा ना, मच्छर नाही काय नाही, कुठे काय.
झूम करो, झूम करो, मच्छर को.
हे बघा किती स्वच्छ, एकदम स्वच्छ साफ प्रभाग समिती आयचा मस्त कार्य. हे बघा तुम्हाला दाखवते किती चांगलं कार्य करतायत. कसं काय लोकांकडून घरपट्टी, टॅक्स, रोड टॅक्स, हे टॅक्स, ते टॅक्स, पण सुविधा बघा किती चांगली दिली आहे. आता तुम्हाला पुढे पण दाखवतो आम्ही का रस्त्यावर पण गटारी कशी ओपन आहेत, गटारीचं पाणी बाहेर, कसं काय लोकांच्या आरोग्याशी खेळतायत अधिकारी, ते तुमच्या लक्षात येईल.
माझ्याकडे
गटारीला झाकण नाही, गटारीवर बांधकाम नाही आणि हे पाणी साचलेलं, पाणी पुढे पासच होत नाही. आणि माशांचा, मच्छरांचा किती त्रास. काय कुठे आहे प्रशासन? प्रशासनाला जाग कधी येणार? हे बघा आपण पाहू शकता इथून ते लास्टपर्यंत किती वर्ष झाली गटार बांधून, आणि गटारीचं बांधकाम बघा किती निकृष्ट. आता सुट्टीचे दिवस, लोक फिरायला सुरूची बागेत येतात. एखादा मूल आला इकडे आणि पटकन पाय घसरला तर काय काय दुर्घटना कशी होईल आणि कसं काय ते लोकांच्या नजरेत आणि लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि कुठे प्रशासन? शासनाचे पैसे असेच वाया घालवत आहेत. दोन दोन गटारीचे झाकण दाखवतात काम केलंय. हे बघा दोन गटारीचे झाकणं झाली आहेत, ह्याच्या पुढे काही नाही. हे बघा
संपूर्ण स्लेपच नाही वरती. जर घटना झाली तर याचे जिम्मेदार कोण?
हां, स्लॅब नाही, बांधकाम नाही, ओपन, मग पाणी, हेच पाणी सगळं तुंबेल आणि मच्छर पाणी.
इकडून गटर चॉकअप होणार तर पुढे पाणी जाणार कुठे? लोकांच्या दारात जाणार, मच्छर होणार, लोकांना बिमारी होणार.
हां, इथून पाणी पासच होत नाहीये ना इकडे ना तिकडे. पाणी पास, आता पावसाळा आला, पाणी पास होणार नाही, मग ते सगळं गावात भरेल पाणी. काय शासनाला तर लोकांची पडलेलीच नाहीये आणि अधिकारी तर काय झोपेतच आहेत अजून.
घरपट्टी बरोबर वसुली करेल तर.
का हा, सगळे टॅक्स, घरपट्टी, रोड टॅक्स सगळं घेतात, पण जनतेला काही एक सुविधा.